भारत सरकार डीजीटी व महाराष्ट्र शासन डीव्हीईटी मान्यताप्राप्त नवीन औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI Manchar Mulewadi engineering college road, Oxford English school समोर सुरू झालेला असून त्यात NCVT अभ्यासक्रम इलेक्ट्रिशियन 2 वर्ष, फिटर 2 वर्ष, सोलार टेक्निशियन 1 वर्ष, स्मार्टफोन टेक्निशियन 6 महिने हे कोर्स आहेत. सर्व कोर्सला शासनाची शिष्यवृत्ती 50,000 रुपये व कोर्स पूर्ण झाल्यावर 50,000 रुपये असे 1 लाख भेटणार आहेत. सुरुवातीला ॲडमिशन फ्री आहेत. कोणतीही मेरिट नाही किंवा डोनेशन नाही. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना पाहिजे तो कोर्स भेटेल. यासाठी सर्व मूळ कागदपत्रे लागतील. 10वी रिझल्ट, शाळा सोडल्याचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, OBCसाठी नॉन क्रेमिनी लेअर आणि ओपनसाठी कमी उत्पन्न दाखला लागेल. NCVT अभ्यासक्रम पूर्ण देशात मान्यता असल्यामुळे सरकारी नोकरी जसे की आर्मी, नेव्ही, रेल्वे, पोलीस, महावितरण परीक्षाची तयारी मोफत होईल व 100% जॉब भेटेल. आर्मी भरतीत बोनस 30% गुण मिळतील. पोलीस भरतीची मोफत तयारी होईल. या ठिकाणी सर्व यंत्रसामुग्री युक्त workshop, computer lab, projector, smart classroom, free WiFi online, खेळाचे भव्य मैदान, लायब्ररी, इतर सोयी उपलब्ध आहेत. तज्ज्ञ व अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध आहेत. ॲडमिशन 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत होतील. डिजिटल युगात रोजगाराच्या वाढत्या संधी लक्षात घेऊन मंचर येथील मुळेवाडी रोड येथे शासनमान्य ITI mobile repairing course व सोलार टेक्निशियन इलेक्ट्रिकल हे कोणत्याही ITIमध्ये उपलब्ध नसलेले नवीन कोर्स उपलब्ध झाले आहेत. केवळ 1 वर्ष व 6 महिन्यांच्या कालावधीत उज्ज्वल भविष्य घडवण्याची आणि स्वावलंब प्राप्त करण्याची ही एक सुवर्ण संधी असून यामध्ये मुला-मुलींना समान संधी देण्यात येत आहे. तसेच भरघोस शिष्यवृत्ती भेटणार आहे. आंबेगाव तालुक्यातील नवीन औद्योगिक प्रशिक्षण संस्था तसेच NCVT अभ्यासक्रम इलेक्ट्रिशियन 2 वर्ष, फिटर 2 वर्ष, सोलार टेक्निशियन 1 वर्ष, स्मार्टफोन टेक्निशियन 6 महिने हे कोर्स आहेत. घोडेगाव गोनवडी येथील ITI सारख्या हा तालुक्यातील दुसरा ITI आहे. या अभ्यासक्रमांची रचना विद्यार्थ्यांना त्वरित रोजगार किंवा व्यवसाय सुरू करता यावा या उद्देशाने करण्यात आली आहे. कोर्स पूर्ण झाल्यावर विद्यार्थी स्वतःचा स्वतंत्र mobile repairing, solar panel, electrical, welding, फिटरचे व्यवसाय सुरू करू शकतात. तसेच मोबाईल शॉप किंवा फॅक्टरी, MIDC व टेक्निशियन सेंटरमध्ये नोकरी मिळवू शकतात. या कोर्समध्ये 100% व्यवसाय मार्गदर्शन आणि घरी बसून कमाई करण्याची संधी दिली जाणार आहे.
हे कोर्स शासन मान्य असून पात्र विद्यार्थ्यांना 1 लाखपर्यंत शिष्यवृत्ती उपलब्ध आहे. तसेच प्रवेश पूर्णपणे मोफत देण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी अत्याधुनिक सर्व यंत्रसामुग्री युक्त workshop, computer lab, projector, smart classroom, free WiFi, भव्य मैदान आणि सुसज्ज लायब्ररी यांसारख्या सर्व सोयी उपलब्ध आहेत. अनुभवी व तज्ज्ञ प्रशिक्षकांमार्फत या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाते. प्रमाणपत्रासह पूर्ण होणारे हे कोर्स करिअर आणि उत्पन्न याची खात्री देतो. विद्यार्थ्यांना प्रवेश पूर्णपणे मोफत देण्यात आला आहे. प्रवेशाची अंतिम तारीख 17 ऑक्टोबर 2025 आहे. इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर संपर्क साधून आपले प्रवेश निश्चित करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहिती संपर्क 9767693012 व 8208270233, 9730009777.
नमस्कार. आत्ता मंचरमध्ये मंचर ITI Manchar म्हणून जे ITIचं नवीन दालन ओपन होतं आहे, त्या दालनामध्ये नवीन ॲडमिशन होण्यासाठी कमिटीत इथं आलेली आहे आणि त्या कमिटीचा उद्देश आहे की इथं 17 तारखेपर्यंत भरपूर ॲडमिशन व्हावा. आपल्याला स्किल डेव्हलपमेंटसाठी हा जे ITI चालू झाला आहे, कारण भारतापेक्षा चायनाची लोकसंख्या जास्त आहे, पण त्यांच्याकडं स्किल खूप आहे, त्याच्यामुळं त्यांचा विकास झाला आहे. आपला उद्देशच हा आहे की आपला विकास व्हावा, स्किल डेव्हलपमेंट व्हावं. इथं बरेचसे कोर्स आहे, सोलर टेक्निशियन आहे, मोबाईल रिपेअरिंग आहे. ह्याच्यामध्ये 17 तारखे जेवढी मुलं ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे आणि त्या माध्यमातून <clears throat> हा जो प्रोग्राम इथं सेलिब्रेशनचा म्हणजे सादर करतात, त्या प्रोग्रामचा उद्देशच हा आहे की मंचरमध्ये, मंचर परिसरातील खेडेगावातील मुलांचा स्किलवर काम होईल आणि त्यांचा स्वतःचा विकास होईल, स्वतःचा व्यवसाय उभा राहील आणि चांगल्या क्षेत्रात त्यांना नोकरी मिळेल. त्यासाठी मंचर ITI किंवा ITIमध्ये सगळ्यांनी या स्किलवर काम करावं म्हणून हा 17 तारखेपर्यंत सगळ्यांनी आवर्जून इथं येऊन हे करावं.
टेक्निकल एज्युकेशन म्हणजे तंत्रशिक्षण याची कमी या पानसरे एज्युकेशन ट्रस्टला वाटली आणि म्हणून त्यांनी आपल्या मंचरमध्ये एक ITI चालू केलेला आहे. त्यामध्ये एक उत्तम प्रकारचे ट्रेड, म्हणजे ज्यांचे मार्केटमध्ये जास्त रिक्वायरमेंट आहे, असे ट्रेड इथं चालू केलेले आहेत आणि हे ट्रेड सगळे आहेत, हे गव्हर्मेंट अप्रूव्ड आहेत. सगळे गव्हर्मेंटचे लायसन्स त्यांच्याकडे आहेत आणि हे ट्रेड तुम्ही केल्यानंतर साधारणपणे तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सगळे जॉब, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे रिक्वायरमेंट असते, त्या रिक्वायरमेंट कंप्लीट करून त्या भागात तुम्ही म्हणजे जॉब घेऊ शकता. ही अत्यंत उत्तम संधी तुम्हाला मिळते मुलांनो, त्याचा तुम्ही फायदा घ्यावा अशी तुम्हाला विनंती आहे.
ITI मंचरचा पत्ता आहे. <clears throat> आपण ST स्टँडच्या समोरून मुळेवाडी रोडला म्हणजे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज रोडला साधारण 1 किलोमीटर आल्यानंतर राईट साईडला मोठा ITI आहे, ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोर. गुगलवर तुम्ही सर्च केलं तरी गुगलवर लोकेशन येऊन जाते किंवा आमच्या दिलेल्या मोबाईल नंबरवर फोन करा, आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देऊया लोकेशनबाबत आहे. त्याच्यानंतर सोलर टेक्निशियन 1 वर्षाचा आहे इलेक्ट्रिकलमध्ये आणि smartphone repairing cum app tester, smartphone technician म्हणतो आपण त्याला, तो 6 महिन्याचा ट्रेड आहे, जो की आत्ताची जी मोबाईलची जी रिक्वायरमेंट आहे प्रत्येकाची त्याच्यासाठी खूप गरजेचं आहे. सगळं जग मोबाईलवर चालतं, त्या दृष्टीनं आपण हे चारही ट्रेड खूप जास्त चांगले चालणारे आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला शिष्यवृत्ती मिळते. फिटरसाठी 30,000 रुपये पर इयरला शिष्यवृत्ती भेटते, म्हणजे 2 वर्षाची 60,000 रुपये प्लस ITI पूर्ण झाल्यानंतर 50,000 रुपये महाराष्ट्र शासनातर्फे ज्यावेळेस आपण इंडस्ट्रीमध्ये जाऊन प्रशिक्षण घेतो त्यावेळेस ते मिळणार आहेत. अशा प्रकारे 1 लाखापेक्षा जास्त शिष्यवृत्ती विद्यार्थ्याच्या अकाउंटवर जमा होणार आहे. सेमी इलेक्ट्रिशियनला 25,000 रुपये पर इयर आहे आणि सोलारला 25,000 रुपये पर इयर. अशा प्रकारे सगळ्यांना त्यासाठी रिक्वायरमेंट काय आहे तर काय आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहेत, मूळ कागदपत्र लागणार आहेत सगळे, ती तुम्हाला 17 तारखेपर्यंत इथं मंचर ITIमध्ये मुळेवाडी रोड जे आहे ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोर या ठिकाणी येऊन तुम्हाला सबमिट करायचे आहेत आणि ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये इथं व्यवस्थित जे काय आपले एक्सपिरियन्स ट्रेनर आहेत, इन्स्ट्रक्टर आहेत, त्यांच्यातर्फे ट्रेनिंग दिलं जाणार आहे. आणि खास करून जे भारत सरकारच्या रेल्वे, त्याच्यानंतर आर्मी यासारख्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या महावितरण, महापारेषण, महानिर्मिती यासारख्या गव्हर्नमेंट जॉबवर आपण जास्त फोकस करणार आहे, जेणेकरून आपल्या तालुक्यातल्या मुलांना गव्हर्नमेंट जॉब मिळतील. ते नाही भेटलं तरी स्वतःचा उद्योग व्यवसाय करू शकतील. आणि आपल्या शेजारी एवढ्या 2-3 MIDC आहेत, चाकण, तळेगाव, त्याच्यानंतर रांजणगाव यासारख्या याच्यामध्ये चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळतील, जेणेकरून कोणी बेरोजगार राहणार नाही. यासाठी आपण ह्या प्रकार अशा पद्धतीचा आंबेगाव तालुक्यातला पहिला उपक्रम आहे हा चालू केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा. 17 तारीख लास्ट डेट आहे, त्याच्यानंतर ह्या वर्षी ॲडमिशन क्लोज होणार आहेत, डायरेक्ट नेक्स्ट इयरला ॲडमिशन होतील. त्यामुळे तातडीने सगळ्यांनी येऊन ॲडमिशन घ्यावे. नमस्कार, आज आपण या ठिकाणी मंचर ITI येथे आलेलो आहोत. तर हा जो सौ विजयाताई पानसरे ITI आहे, हा पानसरे एज्युकेशन ट्रस्टद्वारा संचलित आहे आणि भारत सरकार DGT व महाराष्ट्र शासन DVT द्वारा मान्यता प्राप्त असल्याने हा आंबेगाव येथील सर्वात पहिला खाजगी ITI आहे, जो की घोडेगाव जसं ITI आहे तसंच आपला सेम ITI, same certificate भेटणार आहेत आणि याच्यामध्ये स्कॉलरशिपसुद्धा
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.